एक हत्या झाली, ती बॉडी एका सेफ्टी टँकच्या खाली गाडली गेली आणि या गोष्टीला, या हत्येला चार पाच वर्ष झालेली होती. हा मर्डर झाला हे कोणाला माहीत नव्हतं. पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली नव्हती, तपास झालेला नव्हता आणि मारेकऱ्याला असं वाटत होतं की सगळं आपलं पाप जे आहे ते झाकलं गेलेलं आहे. पण पापाचा घडा कधी ना कधीतरी भरतोच. साधारणपणे चार पाच वर्षानंतर ज्याने खून केला त्याचासुद्धा खून झाला आणि त्याच्यानंतर तपास चालू असताना हे सगळं प्रकरण उघड झालेलं होतं. आता हीच घटना आज आपल्याला सविस्तर बघायची. तर तारीख आहे सत्तावीस मे दोन हजार एकवीस. भोपाळमधलं दामखेडा कोलार हा जो भाग आहे ना, तर त्या भागामध्ये एका अज्ञात तरुणाचा मृतदेह, डेड बॉडी पडलेली होती. आता ही माहिती पोलिसांना मिळते, पोलीस घटनास्थळी जातात. त्या ठिकाणी साधारणपणे तो तरुण जो आहे तो पंचवीस वर्षाचा, त्याची बॉडी तिथं पडलेली होती. पोलिसांनी ती बॉडी ताब्यात घेतली, पंचनामा वगैरे केला, घटनास्थळाची पाहणी वगैरे केली, बॉडी पोस्टमॉर्टमला रुग्णालयामध्ये पाठवली आणि तपासाला सुरुवात झाली. आता काही दिवसातच त्या तरुणाची ओळख पटली. तो तरुण कोलारमध्ये राहणाराच मोहन मीना, पंचवीस वर्ष वय, अशा पद्धतीनं पोलिसांना समजलं. पोलिसांनी मग त्या मोहन मीनाच्या घरच्यांची माहिती वगैरे काढली आणि पोलीस पथक त्याच्या घरी पोहोचलेलं होतं. आता घरामध्ये एक महिला होती, तिचं नाव होतं उर्मिला मीना. आता पोलिसांनी त्या उर्मिलाकडे चौकशी करायला, विचारपूस करायला सुरुवात केली. तिला बॉडी वगैरे दाखवली तर त्या महिलेनं ती बॉडी ओळखली. ती बॉडी तिच्या दिराची होती. आणि मग ज्यावेळेस कुटुंबाबद्दलची अधिक माहिती घेतली तर त्यावेळेस असं समजलं की मोहन मीना याचं कुटुंब अनेक वर्षापासून त्या कोलार भागामध्ये राहतं आहे. या कुटुंबामध्ये मोहन आणि त्याचा भाऊ आणि त्याची वहिनी राहते. म्हणजे मोहन याचा भाऊ, त्याचं नाव आहे रणजित मीना आणि त्याची पत्नी उर्मिला रणजित मीना हा दीर, अशा पद्धतीनं तिघं तिथं राहत आहेत. आणि उर्मिला आणि रणजित या दोघांना दोन मुलं आहेत. आत्ताची स्थिती अशी होती की साधारणपणे एक चार पाच वर्षापूर्वी रणजित जो आहे तो घर सोडून गेलेला होता. त्या रणजितची दोन मुलं आणि त्यांची आई उर्मिला आणि दीर मोहन ही मंडळी त्या ठिकाणी आत्ता राहत होती. आता दीर भाऊजाई दोन मुलं त्या ठिकाणी राहत आहेत आणि अशा वेळेस तो जो दीर होता, तो जो मोहन होता, त्या मोहनला दारूची सवय होती आणि त्यामुळे तो अनेकदा घराच्या बाहेर वगैरे असायचा. आणि त्यानंतर तो बाहेर गेला होता आणि नंतर त्याची डेड बॉडी सापडली. आणि पोलिसांनासुद्धा हे सगळं एक विचित्र किंवा आश्चर्यकारक वाटत होतं की म्हणजे काही वर्षापूर्वी थोरला भाऊ जो आहे तो गायब झाला, तो निघून गेला, कुठे गेला माहीत नाही. त्याच्यानंतर पाच वर्षानंतर मग हा दीर जो आहे तो बेपत्ता झाला आणि त्याच्यानंतर त्या दीराची डेड बॉडी सापडली. पण पती मात्र कुठं गायब झाला किंवा थोरला भाऊ कुठं गायब झाला हे मात्र कळलेलं नव्हतं. आणि यावेळेस पोलिसांनी ज्यावेळेस ती जी उर्मिला आहे तिच्याबद्दल तिच्याकडून माहिती घेतली त्यावेळेस ती बोलताना थोडीशी गांगरत होती, घाबरत होती. त्यामुळे पोलिसांची संशयाची सुई तिच्यावरती अडकलेली होती.
आणि मग पोलिसांनी सायकॉलॉजीचा विचार करायला सुरुवात केली की मानवी सायकॉलॉजी काय असते, माणूस जेव्हा खोटं बोलतो त्यावेळेस त्याच्या मनातले विचार काय असतात आणि त्याची डे बॉडी जी आहे ती बॉडी कशा पद्धतीनं बिहेवियर करते किंवा त्याच्या बॉडीची लँग्वेज कशा पद्धतीनं असते याची माहिती घ्यायला सुरुवात केली. त्याचबरोबर ती पोलिसांनी काय केलं, तिची मुलं होती त्या मुलांना म्हणजे तिचा एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे आणि त्या मुलांना आणि त्या आईला यांना एकत्र बसवलं. बसवल्यानंतर पोलिसांनी ऑलरेडी अगोदर यांच्या कुटुंबाची माहिती काढलेली होती, नवरा बायकोचे संबंध याबद्दलची माहिती काढली होती, त्याच्यानंतर मग दीर भावजं यांच्यामधले संबंध यांच्याबद्दलची माहिती काढली होती, घरामध्ये काय काय व्हायचं ते ते सगळं शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून कसं असतं, आपल्या घरात जे काय होतं ते सगळं इत्यंभूत शेजाऱ्या पाजाऱ्यांना माहीत असतं. आणि बरेच शेजारी असे काड्या करणारेच असतात किंवा ते त्यांचे कानच लावून बसलेले असतात. म्हणूनच आपल्याकडे म्हटलं जातं भिंतीला कान असतात. भिंतीला कान नसतात, शेजाऱ्यांचे कान भिंतीला असतात आणि त्याच्यामुळे ही बातमी सगळीकडे पसरते. त्या पद्धतीनं शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून पोलिसांनी माहिती मिळवली आणि त्याच्यामध्ये काही धक्कादायक बाबी त्यांना समजलेल्या होत्या. आणि त्यावेळेस मग पोलिसांनी आता एक सायकॉलॉजी एक वेगळ्या पद्धतीनं विचार करायला सुरुवात केली आणि वेगळ्या पद्धतीनं ही केस सोडवायची, कारण चार पाच वर्षापूर्वी एक व्यक्ती गायब होते आणि त्या व्यक्तीचा काहीही तपास लागत नाही आणि नंतर तिचा त्याचा भाऊ गायब होतो आणि त्यानंतर त्याची बॉडी सापडते. तर ही एक विचित्र गोष्ट होती आणि त्याच्यामुळे पोलिसांनी ज्यावेळेस आता ती उर्मिला त्यानंतर तिची मुलं यांना एकत्र बसवलं, एकत्र बसवल्यानंतर चौकशीला सुरुवात झाली की तुझा नवरा गायब झाला, त्याच्या आधी काय झालं होतं, त्यानंतर काय झालं वगैरे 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 ह्या सगळ्याची माहिती घ्यायला सुरुवात केली. याच वेळेस पोलिसांना अचानकपणे एक फोन आला. फोन आल्यानंतर त्यावर फोनवरती बोलायला लागले तर त्यावेळेस पलीकडून माहिती अशी मिळाली की एक डेड बॉडी सापडली, म्हणजे गाडलेली होती आणि ती डेड बॉडी सापडली. आता हे जे बोलणं चाललेलं होतं ते बोलणं सगळं ती उर्मिला जी आहे ती उर्मिला ऐकत होती, म्हणजे तिनं ऐकावं अशा पद्धतीनंच पोलिसांचं ते बोलणं चाललं होतं. आणि त्यानंतर मग बोलता बोलता पोलीस जे आहेत ते त्या जे चौकशी चालली होती तिथून बाहेर गेले. बाहेर गेल्यानंतर काही वेळाने माघारी आले. माघारी आल्यानंतर मग त्यांनी सांगितलं, म्हटले की डेड बॉडी सापडली आणि हे कळल्यानंतर किंवा डेड बॉडी सापडली आणि पुढची काय प्रक्रिया हे ते ते सगळं विषय झाला. हे चाललं असताना ती जेव्हा उर्मिला हे ऐकत होती त्यावेळेस ती अजूनच घाबरली आणि त्याच्यानंतर तिनं धक्कादायक खुलासा केलेला होता. तिनंच चार पाच वर्षापूर्वी तिच्या पतिदेवांची दिराच्या मदतीनंच हत्या केली होती. म्हणजे आत्ता ज्याची म्हणजे हत्या झाली किंवा ज्याचा खून झाला होता त्याच्याच मदतीनं तिनं हत्या केली होती. आता ही हकीकत कशी समोर आली बघा. तर दोन हजार सोळाच्या पूर्वी या म्हणजे ही जी उर्मिला आहे त्या उर्मिलाचं रणजित मीना याच्याबरोबर ती लग्न होतं. आता रणजित जो आहे तो अपंग होता, दिव्यांग होता. आता उर्मिलासुद्धा काही उर्मिला मारतोंडकर नव्हती, तीसुद्धा दिसायला भयंकरच होती. पण या दोघांचं लग्न झालं आणि संसाराला सुरुवात झाली. यांना एक मुलगा झाला, एक मुलगी झाली आणि हे सगळं चालू होतं.
पण हळूहळू काय झालं की ती जी पत्नी आहे त्या पत्नीचं आणि पतीचं यांच्यामध्ये वाद व्हायला लागला किंवा तिला तिचा पती आवडत नव्हता आणि तिला तिचा दीर आवडायला लागला, कारण दीर वयानं कमी होता आणि तिचं दीराबरोबर ती सूत जुळलं होतं. साधारण चार पाच वर्षापूर्वी म्हणजे त्या दीराचं वय त्यावेळेस साधारणपणे एक वीस वर्षाच्या आसपासचं असेल. आता तो एक्सपायर झाला त्यावेळेस त्याचं पंचवीस वय होतं, म्हणजे चार पाच वर्षापूर्वी वीस वय होतं. म्हणजे वीस वर्षाच्या पोराच्याही प्रेमामध्ये पडली किंवा तो प्रेमात पडला आणि काही तीस पस्तीस वयाचा जो पती असेल तर त्या पतीबरोबर ती मात्र हिनं वाद घालायला सुरुवात केली. आणि हा जो दीर आहे तो आपल्या सख्ख्या भावाच्या पत्नीशी अशा पद्धतीनं वागायला लागला होता. तर हे सगळं यांचं अफेअर वगैरे चाललेलं होतं. काही महिने काही काळ यांचं अफेअर चाललेलं होतं. आता उर्मिला आणि मोहन यांच्या प्रेम प्रकरणाची कोणालाही भनक लागलेली नव्हती. घरामध्ये सुद्धा अगदी गुपचूप चुपचूप गुपचूप असं सगळं चाललेलं होतं. पण असे संबंध जे असतात ना ते कितीही लपवले तरी ते लपून राहत नाहीत. आणि दोन हजार सोळाच्या म्हणजे त्याच काळामध्ये ही जी प पत्नी आहे त्या पत्नीचं आणि ह्यांचं ह्यांच्याबद्दलची माहिती त्या पतीला कळली किंवा त्यानं यांना रंगेहात पकडलं. आता हे पकडल्यानंतर मग त्यानं आपल्या पत्नीला खडसावलं आणि कसं आहे, आपलेच दात आणि आपलेच ओठ, म्हणजे एका बाजूला भाऊ आहे दुसऱ्या बाजूला पत्नी आहे, त्याच्यामुळे आता त्याला काय करायचं ते सुचत नव्हतं. पण त्यानं या दोघांनाही दाब दिला, दोघांनाही सांगितलं आणि यांच्या दोघांच्याही बोलाचालीवरती लक्ष ठेवायला लागला. या दोघांवरती आता तो वॉच ठेवायला लागला होता आणि याच्यामुळे पती पत्नीमधला वाद वाढला आणि ही दिराच्या अजून जवळ यायला लागली आणि आता या दोघांच्यामध्ये पती अडथळा ठरायला लागला होता आणि त्यामुळे मग यांनी त्या पतीला कायमचं संपवण्याचा निर्णय घेतलेला होता. आणि जर आपला सख्खा भाऊ गेला तर उर्मिला आपलीच कायमची होईल असं त्याला वाटत होतं आणि त्यामुळे आणि पती गेला की आपला दीर आपलाच आहे अशा पद्धतीनं त्यांना वाटत होतं. आणि मग त्या दोघांनी मिळून हा कट रचला होता आणि उर्मिला आणि मीना यांनी एक दिवस संधी साधली आणि दोन हजार सोळाच्या सुमारास रणजित घरात एकटा असताना त्या दोघांनी मिळून त्याला मारून टाकलं, त्याला मारहाण केली आणि त्याला संपवलं. संपवल्यानंतर आता ती डेड बॉडी कुठं लपवायची, मग यांनी शक्कल लढवली. म्हणजे त्यांच्या घराचा सेफ्टी टँकचा म्हणजे खड्डा खोदलेला होता किंवा तो बांधायचं काम चाललं होतं. त्यांनी सांगितलं, म्हणले चला या सेफ्टी टँकच्या खाली त्याला गाडून टाकू, जेणेकरून कोणालाही कळणार नाही कुठं गेला काय गेला, कोणाला कधी सापडणार पण नाही. आणि त्या पद्धतीनं त्या टाकीच्या खाली त्याला गाडलं आणि पुरावा नष्ट केला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पती बेपत्ता झालाय अशा पद्धतीची तिनं भूमिका उठवली किंवा अफवा उठवली आणि पतीला शोधण्याचं नाटक सुरू केलं. आता हे प्रकरण हळूहळू मग थंड पडलेलं होतं. आता नवरा अचानक गायब झाला, ती बिचारी अबला नारी करणार तरी काय, अशा पद्धतीनं हे सगळं चाललेलं होतं. आणि तिनं पुर ज्या ठिकाणी त्याला पुरलं होतं त्याच्यावरती मग ती सेफ्टी टँक आणि त्याच्यावरती मग काही घर वगैरे बांधलं आणि ही मंडळी तिथं राहायला लागलेली होती. म्हणजे पतीला त्या सेफ्टी टँकच्या खाली त्या जमिनीमध्ये गाडलं, त्याच्यावरती सेफ्टी टँक, त्याच्यावरती घर बांधलं, त्याच्यावरती दीर, भावजय आणि दोन मुलं राहत होती आणि त्याच घरामध्ये दीर आणि भावजय यांच्यामध्ये अशा पद्धतीचे संबंध चाललेले होते आणि अत्यंत पतीपत्नीसारखे अत्यंत सुखानं यांचं सगळं चाललेलं होतं. आणि आता यांना कोणी बोलणारं नव्हतं, कोणी टोकणारं नव्हतं, कोणी विचारणारं नव्हतं आणि या गोष्टीला चार पाच वर्ष गेलेले होते. कोणाला काहीही कळलेलं नव्हतं, पोलिसात माहिती दिलेली नव्हती किंवा कोणाला काही संशय पण आलेला नव्हता. आणि तो पती यांना असं म्हणजे अनेकांना पाहुण्या रावळ्यांना असं वाटत होतं की कदाचित ही दीर आणि भाऊजं यांच्यामधले संबंध त्या पतीला कळले आणि त्यामुळे तो घर सोडून निघून गेलेला होता. आणि इकडं मात्र आता ह्या दोघांच्या जवानीचा फायदा वगैरे चाललेलं होतं, हे सगळं चाललं. पण काही काळानंतर कसं असतं, शेवटी पाप हे कधी झाकत नसतं, कधी ना कधी तरी उघड होतं. आणि लक्षात ठेवा, व्याजासकट त्याची परतफेड करायला लागते. आणि नंतर यांचीसुद्धा अवस्था तशीच झाली बघा. आता ही जी उर्मिला आहे ती त्या उर्मिलाला हा जो दीर आहे तो दीर पैशाची मागणी करायला लागला. त्यानंतर तो दारू प्यायला लागला, त्यानंतर त्याला काही वेगवेगळे नाद लागले आणि मग तो तिला मारायचा, तिच्याकडून पैसे घ्यायचा आणि याच्यामुळे मग यांच्यामध्ये पण वाद वाढायला सुरुवात झाली. म्हणजे चार पाच वर्षामध्ये नवऱ्याला मारल्यानंतर, दिराशी संबंध ठेवल्यानंतर त्या दिरानंच त्याचा रंग दाखवायला सुरुवात केली होती आणि दोन हजार एकवीसपर्यंत त्यानं तिचा छळ करायला, त्या आबला नारीचा छळ करायला सुरुवात केली. त्याच्यामुळे आता ती आबला नारी त्याच्यावरती चिडून होती आणि मग तिनं ठरवलं की चला आता नवऱ्यालाही आपण जसं मारले तसंच आपल्या दिरालासुद्धा मारून टाकू, म्हणजे काही कळणार नाही. आणि तिनं तिचा एक बारा वर्षाचा मुलगा आहे त्या मुलाला बरोबर ती घेतलं आणि घरामध्ये तो दारू पिऊन वगैरे आला होता, त्यावेळेस त्याला दांडक्यानं चांगला ठोकला, कुत्र्यासारखा मारला, जनावरासारखा त्याला ठेचून ठेचून मारून टाकला. म्हणजे ज्या पद्धतीनं त्या निष्पाप अपंग भावाला यांनी मारलं होतं त्याच्यापेक्षा भयंकर याला त्या ठिकाणी मारण्यात आलं होतं आणि त्याची तीच म्हणजे काय होतं ती शिक्षा त्याला मिळाली होती आणि त्यालासुद्धा अशाच पद्धतीनं मारला आणि त्याचा मृतदेह हा ठेचून कोलार भागामधल्या निर्जनस्थळी टाकून दिला. आता यांनी विचार केला त्याला कोली कुत्री खातील काय, कुत्री मांजरं डुकरं वगैरे खाऊन टाकतील आणि तसंच झालेलं होतं. म्हणजे याचा चेहरा अक्षरशः त्या जनावरांनी असा म्हणजे असा लचके काढून काढून खाल्लेला होता. म्हणजे ज्या पद्धतीनं यांनी कर्म केलं होतं त्या पद्धतीनं यांना ह्याची शिक्षा मिळालेली होती आणि ती बॉडी निर्जनस्थळी पडलेली होती. नंतर मग ती बॉडी पोलिसांना सापडते आणि सापडल्यानंतर तपास लागत नव्हता की ही बॉडी कोणाची, इतकी विदीर्ण अवस्था त्याची केलेली होती. पण नंतर ज्यावेळेस तपास झाला त्यावेळेस मग हा त्याची ओळख पटली. ओळख पटल्यानंतर मग पोलीस त्यांच्या घरापर्यंत पोहोचले आणि या दोनही भावांच्या दुहेरी हत्याकांडाचं प्रकरण उघड झालं होतं. आता या प्रकरणी पोलिसांनी उर्मिला हिला अटक केली आहे. त्याचबरोबर ती तिला साधारण तीन चार वर्ष हे खटला चालला आणि त्यानंतर तिला आता दोन हजार चोवीसच्या या सुमारास तिला जन्मठेपेची शिक्षासुद्धा सुनावलेली आहे. म्हणजे तिलाही शिक्षा झाली. आता या सगळ्यामध्ये एकतर पती गेला, दुसरी गोष्ट दिराचा खून केला, म्हणजे ज्याच्यासाठी म्हणजे पतीला मारला, ज्याच्यासाठी मारलं त्याचा त्यालासुद्धा मारलं होतं. आणि आता या हिला असं वाटत होतं की आता मुलगा मुलं हाताखाली आलेत, पण मुलगा बारा वर्षाचा आहे, मुलगी चौदा वर्षाची आहे आणि असं असताना ती आई आता जेलमध्ये आहे. म्हणजे एकतर तिला ती शिक्षा मिळणार, एका बाजूला न्यायालयीन शिक्षा तिला मिळाली, पण दुसऱ्या बाजूला आपल्या मुलांपासून तिनं दूर होणं आणि त्या मुलांच्या विरहामध्ये राहणं ही सुद्धा तिला सगळ्यात मोठी शिक्षा आहे. आणि अशा पद्धतीनं तिला ती शिक्षा आता मिळते आहे. म्हणजे विचार करा, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ही गोष्ट ही कधीकधी आपल्याला कळून येत नाही, पण ती गोष्ट घडते, ती गोष्ट होते. आणि जिवंत असताना सुद्धा त्या दिरानं हिचा छळ केला होता आणि मेल्यानंतर तर त्याच दिरामुळे ही पोलिसांच्या तावडीमध्ये सापडली होती. म्हणजे तुम्ही जे कर्म कराल ते कर्म तुम्हाला त्याची शिक्षा इथल्या इथंच भोगायला लागते. त्याच्यामुळे चांगलं केलं चांगलं होतं, वाईट केलं वाईट होतं. शेवटी आपलं भविष्य कसं घडवायचं ते ज्याचं त्यांनी ठरवायचं असतं. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.